ये कौन बैठा है? अकेला क्यों बैठा है ये? आधे घंटे से देख रहा है इसका, है कौन? चले नजदीक जाके पूछते उसको भी. कौन है रे? ओए,
तुमच्याशी मतलब
कौन है? मेरे को मैं आधे घंटे से तेरे को देख रहा है, इधर ऐसे बैठा है.
काय? तुम्ही काय मदत करणार का मला 1.5 लाखाची? तुम्ही मला मदत करणार का?
काय झालं? क्या हुआ क्या? क्या हुआ क्या?
भावाने 1.5 लाख घेतले, तुम्ही मदत करणार का?
कसली मदत पाहिजे?
पैशाची मदत. मला 4 महिन्याचं भाडं थकलं, देणार का तुम्ही?
पैशाने मदत होईल माझ्याकडून? मग तुमच्या भावाकडून काय नाही मागितलं?
भाऊ देत नाही, ब्लॅकलिस्टला नंबर टाकलाय. तो बोलतो जा तुला काय करायचं कर. माझ्या वहिनीने मला सांगितले पोरांची शपथ घेऊन देतो पैसे म्हणून.
अरे याला अर्धा घंटा असं बघतोय, हा एकटा तिकडे बसलाय.
अच्छा अच्छा अच्छा. काय झालं दादा? तुम्ही रडू नका. काय झालं काय
काय ना हो, भावाने पैसे घेतलेत. वहिनी बोलली मी 10 दिवसात देतो पोरांची शपथ खाली.
रडू नका ना, चौकीमध्ये जावा, कंप्लेंट करा.
आता एक वर्ष झालं नाही, एक वर्ष सांगितलं फॅमिली मॅटर आहे.
मग पोलीस चौकीत काय नाही सांगितलं?
पोलीस लोक नाही हे करत. पोलीस लोक बोलतात फॅमिली मॅटर आहे, तुमचं तुम्ही सॉल्व करा.
मग भावाला काय बोलला का नाही?
भावाला बोललो दुसऱ्या नंबरवर फोन लावला.
काय काय नाव भावाचं नाव काय?
सुरेश जयराम धडके.
रडू नका तुम्ही, रडू नका हो साहेब, रडू नका, रडू नका. होईल तुमचं चांगलं. आता आपण फेसबुकला तुमचं टाकलंय आता दादा, आता काढतात चौकीवर.
जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल ना, जास्तीत जास्त शेअर करा.
साहेबांनी पण मला कामावर काढलं. साहेब बोलतो कामाला येऊ नको, कामावर पण येऊ नको बोलतो.
कामावर काय कामावरून काढलंय?
हो मग म्हणून इथं बसलोय, काय करणार मी आता?
जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल ना, त्याला जास्तीत जास्त शेअर करा. त्याच्या भावाचं नाव सुरेश जयराम धडके. त्याच्याकडून काय काय सुभाष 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 काय
मला बोला हा सुभाष धडके.
सुभाष जयराम धडके नाव आहे याचा. त्याच्या भावाने सुरेश जयराम धडके 1.5 लाख रोख रक्कम घेतली. त्याला लग्नाचा आमिष दाखवलं आणि पिक्चरमध्ये काम करतो असा त्याला आमिष दाखवून त्याकडून पैसे घेतले.
तर एक वर्ष झालं देत नाही तो.
एक वर्ष झालं. एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्याला पैसे त्याचे वापस काय भेटले नाही.
एक
तर तुमचं काय म्हणणं आहे, याला भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे?
भेटले पाहिजे, भेटले पाहिजे, भेटले पाहिजे.
काय बोलता?
नाही देत. बोलतो तू ये, तुला तिथं फक्त फोन लावतो. केस केस पोलीस बोलतो घरचे मॅटर आहे, काय करणार सांगा.
प्रूफ आहे का तुमच्याकडे काय दिलेलं पैसे विषय?
अहो, रोख मी त्याला रोख रक्कम दिली होती. मी करोनामध्ये कमवलेले पैसे होते. आम्हाला करोनामध्ये जेव्हा बॉडी बांधायचो ना आम्ही, तेव्हा 500 रुपये भेटायचे. मला 1.5 लाख रुपये भेटले होते.
एक बॉडी बांधायची.
नाही, एक बॉडी बांधायला 500 रुपये. एक बॉडी बांधायला मी 2 महिन्यामध्ये 1.5 लाख रुपये कमवले होते. अगे आता तुम्ही पैसेवाले, तुम्ही हात लावत नव्हते, तो उचलायचो आणि मग टाकायचो. मग ते आम्हाला 500 रुपये तुम्ही द्यायचे.
कुठे कामाला होता?
नायरला कामाला आहे.
नायर हॉस्पिटल.
हा.
आयडी असेल तुमचं? आयडी असेल ना? आयडी दाखवा ना, दाखवा ना आयडी.
हा आहे ना. हे बघ मध्ये.
आयडी बघ भाऊ,
आहे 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 आयडिया आहे ना. मुंबई महानगरपालिका आहे.
आयडी आहे, भेटायला पाहिजे पैसे.
बाप रे बाप,
काय करू सांगा, एवढी चांगली नोकरी.
हा माणूस नायरच्या मध्ये कामाला वाढवाय म्हणून मामा म्हणून आहे. त्याने मेहनतचे पैसे जमा केलेली वस्तू त्या भावाने त्याचे 1.5 लाख रुपये गमवले.
भावाचा फोटो बघ, भाऊ बघ.
अरे बापरे, मोठा भाव आहे का तुमचा?
यो भाऊ, मोठा भाऊ
याचं नाव आहे सुरेश जयराम धडके.
जयराम धडके. हा बघा,
या व्यक्तीने टोटल 1.5 लाख रुपये याच्याकडून वसूल केले, पण त्याचे पैसे त्याला वापस नाही दिले. तुमची काय विनंती आहे, त्याच्याकडून काय करावं लागेल त्याला?
मला पैसे माझे भेटले पाहिजे साहेब, फक्त काय नाही, बाकी काय नाही.
ठीक आहे, हा जिकडं पण पोस्ट जाईल ना, तर तो पोस्ट बघणाऱ्यांनी फक्त एवढं कमेंट करा, लाईक नाही केलं चालेल, कमेंट करून ते शेअर एवढं करा की त्या भावापर्यंत ते व्हिडिओ पोहोचला पाहिजे, एवढी विनंती. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.